नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतीमित्र लक्ष्मण शिंदे. आपण आपल्या 2 वर्षाच्या सदाबहारच्या प्लॉटमध्ये आहेत. आपल्याला खाली हार्वेस्टिंग झालेली दिसतेय, फमपिशवीमध्ये माल दिसतोय आणि वरती कळ्या पण लागलेल्या आहेत. म्हणजे हा वर्षभर पेरूला पेरू येणार. हा आतून लाईट पिंक आहे, बिया कमी आहे, खायला गोड आहे. याची टिकवण क्षमता 8 ते 12 दिवसापर्यंत आहे आणि हा वर्षभर येत असल्यामुळे मार्केटमध्ये 100% याला भाव सापडतो. हा अतिघनदाट लागवड पद्धतीने आपण केला आहे. 6 बाय 2ची लागवड म्हणजे एका एकरामध्ये आपण 3600 रोपं बसवतो आणि याच्यातून लाखो रुपये उत्पन्न घेणं शक्य आहे. आपण याच्यामधून 72 टन म्हणजे 50 ते 72 टन एवढं उत्पन्न आपण ह्या एका एकरामधून घेऊ शकतो 3600 रोपांपासून. तर ह्या पद्धतीची आपल्याला जर लागवड करायची असेल आणि खात्रीशीर रोपं मिळवायची असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद. तसेच अजून वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आपण आमच्या चॅनलला व्हिजिट करू शकता. सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव.